हिवाळ्यामध्ये तुम्हाला देखील तुमची त्वचा कोरडी जाणवत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. या व्हिडिओमध्ये आपण अशा अनेक घरगुती टिप्स पाहणार आहोत ज्याचा आपल्याला देखील नक्की फायदा होईल. या सर्व उपायांमुळे आपली त्वचा मऊसूत तर होईलच, त्यासोबतच एक सुंदर ग्लो देखील येईल. त्याआधी नमस्कार, बेसिक टू ॲडव्हान्स किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अशा छान आयुर्वेदिक आणि डॉक्टरांनी सुचवलेल्या टिप्स पाहण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे झटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर एक, काकडी किसून त्याच्या रसाने सकाळी आणि संध्याकाळी चेहरा वॉश करून घ्या. याच्या वापरामुळे कोरडी झालेली स्किन हायड्रेट होण्यास मदत होते, त्यासोबतच पिगमेंटेशन देखील कमी होतं. जर हा उपाय करायला वेळ नसेल तर काकडीचा रस आईस ट्रेमध्ये टाकून ते फ्रीजमध्ये ठेवा आणि त्याच्यापासून क्यूब बनवू शकता. हे क्यूब देखील आपण सकाळी आणि संध्याकाळी चेहऱ्यावर लावल्यास नक्की फरक दिसेल. टीप नंबर दोन, तुम्हाला जर मॉइश्चरायझरची ॲलर्जी होत असेल तर सकाळी आणि संध्याकाळी खोबरेल तेलाने मसाज करून आपल्या स्किनला आपण मुलायम ठेवू शकतो. खोबरेल तेल हे नॅचरल सनस्क्रीनसारखं देखील काम करतं. हिवाळ्यामध्ये भरपूर Face pack वापरूनही जर काही उपयोग होत नसेल तर उत्तम पर्याय म्हणजे मध. थोडेसे मध हातावर घेऊन आपल्या चेहऱ्यावर लावून घ्यायचं आणि दहा मिनिटांनंतर आपला चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यायचा. याचा फायदा काय होईल तर स्किन मॉइश्चराईज होते आणि ग्लो येतो. हे आठवड्यातून तीन वेळा नक्की करा. मधामुळे आपली स्किन नॅचरली टाईट होण्यास मदत होते. केळी मॅश करून आपल्या चेहऱ्यावर लावून पंधरा मिनिटांनी चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यायचा. याचा फायदा ड्राय स्किनमध्ये खूप होतो. यामुळे आपली ड्राय झालेली स्किन एकदम मुलायम होते. हा पर्याय केल्यानंतर तुम्हाला लगेच इन्स्टंट रिझल्ट दिसून येतील. कच्चे म्हणजे न गरम केलेले दूध एका वाटीमध्ये घ्या. ते दूध कॉटनने आपल्या चेहऱ्यावर पूर्णपणे लावून घ्या आणि त्यानंतर बोटांनी हलका मसाज करा. यामुळे काय होईल तर आपली त्वचा एकदम मुलायम होते आणि चेहऱ्यावर एक सुंदर ग्लो येतो. अशा प्रकारे थंडीमध्ये तुमची जर त्वचा ड्राय होत असेल तर अशा घरगुती साहित्यातून आपल्या त्वचेची काळजी घेऊ शकता, ते देखील केमिकलचा वापर न करता. हे उपाय अगदी थोड्या वेळात करता येतात आणि याचे रिझल्ट म्हणाल तर ते अप्रतिम आहे. आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच असे छान छान टिप्स ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अनेक सख्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्या देखील हिवाळ्यामध्ये त्यांची त्वचेची छान काळजी घेऊ शकतील. धन्यवाद.